हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळा दिन जिल्हा परिषद नांदेडच्या वतीने मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली, विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले. यावेळी महिला बचत गट व जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित केलेल्या विविध स्टॉलचे उद्घाटन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. शेवटी रमेश गिरी व त्यांच्या संचाच्या वतीने महाराष्ट्रगीत व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमास जिल्हा परिषदेतील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र माझा, जय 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 महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी याच दिवशी 1674ला राज्याभिषेक केला होता आणि राज्याभिषेक म्हणजे ही काय सामान्य घटना नव्हती. त्या काळाचं जर आपण अवलोकन केलं तर त्या काळात मुघलांची जी सत्ता होती आणि इतर ज्या प्रस्थापित सत्ता होत्या त्या सगळ्या पार्श्वभूमीवर इतक्या तसं बघितलं तर सामान्य पार्श्वभूमीतून येऊन शिवाजी महाराजांनी एक राज्य स्थापन केलं आणि फक्त राज्य स्थापन केलं असं नाही तर एक कल्याणकारी, लोककल्याणकारी राज्य त्यांनी प्रस्थापित केलं आणि त्याचं स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या परिक्षेत्राचे IG sir माननीय शहाजी उमाप सर, आपल्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम, सर्व जिल्हा परिषदचे अधिकारी, कर्मचारी, पत्रकार मित्र या सर्वांचं मी स्वागत करतो.
शिवाजी महाराजांनी जे दंडक आपल्याला घालून दिलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि जसं आत्ता मॅडमनी सांगितलं की शिवाजी महाराज आपण फक्त लढायामधून बऱ्याचदा आपल्याला समजतात, परंतु त्या पलीकडेही ते अत्यंत थोर शासक होते आणि त्यांनी फार महत्त्वाच्या गोष्टी करून ठेवल्या, त्याचं आपल्याला स्मरण केलं पाहिजे. आपण त्यांचा जय जयकार करतो, त्यांच्या प्रतिमांचं आपण पूजन करत असतो, परंतु त्यांच्या विचारांचं आणि कार्याचं पण आपल्याला सतत जेव्हा आपण स्मरण करू तेव्हा आपल्याला दैनंदिन कामकाज करताना खूप साऱ्या गोष्टी आपल्याला समजतात. जसं आता निवेदकांनी सांगितलं की रयतेच्या भाजीच्या देठालाही धक्का लागू नये असा त्यांच्या सगळ्या सैनिकांना दंडक असायचा जेव्हा ते सगळे सैन्य स्वारीवर निघायचे. त्याचसोबत त्यांनी जमिनीची जी मोजणी आहे ती केली, शेतसारा ठरवला. जो जुलमी पद्धतीने शेतसारा आधी आकारला जायचा त्याला त्यांनी फाटा दिला. बऱ्याचदा दुष्काळाच्या काळामध्ये ते माफ केले, शेतकऱ्यांना कर्ज दिले. त्यांचे पत्र आहेत, म्हणजे ओरिजिनल जे पत्र शिवाजी महाराजांचे, त्याच्यामध्ये अजूनही त्या गोष्टी आपल्याला वाचायला मिळतात की त्यांनी लोकांना सांगितलं की फील्डवर जा, लोकांना बघा काय अडीअडचणी आहेत, कर्ज द्या. इरिगेशनचे बरेचसे त्यांनी कामे केलेले. पुणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक शिवकालीन जे तलाव आहेत त्याचे कामं त्यांनी केले.
ज्यांनी जेव्हा त्यांचं राज्याभिषेक झालं, त्यांचा स्मरण दिवस 6 जून 1674 या दिवशी फक्त एक राजाचा सिंहासनारोहण नाही झालेलं आहे. त्या दिवशी जनतेच्या राज्याचा संकल्प झाला. जनतेचं राज्य म्हणजे शिवस्वराज्य. शिवस्वराज्य जे होता, जिथे प्रशासन उत्तरदायी होता, जनतेचा हित केंद्रस्थानी होता आणि न्याय सर्वांसाठी होता. छत्रपती शिवाजी महाराज फक्त युद्धातील शूरवीर नव्हते, ते होते एक अत्यंत कुशल आणि दूरदृष्टी प्रशासक. त्यामुळे आजही शासनात आणि विशेष म्हणजे आपला जिल्हा परिषदच्या कामकाजमध्ये त्यांच्या विचारांचे प्रभाव आपल्याला जास्त दिसतो. शिवाजी महाराजांनी जेव्हा राज्य उभारला तेव्हा त्यांनी गाव पातळीपासून प्रशासन मजबूत केलं, तसं त्यांची रचना होती. स्थानिक लोकांमधनं नेतृत्व शोधून त्यांना जबाबदारी देऊन एक प्रशासन, विश्वसनीय प्रशासन त्यांनी तयार केलं. आजही आपण बघितलं तर आपल्याकडे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मार्फत लोकांकडे आपण योजना पोहोचवतो. ही व्यवस्था शिवस्वराज्यांच्या विचारांवर आधारित आहे.